नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक चारशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे एक्क्याऐंशी, सरसंद्र चार हजार एकशे तेहतीस, जास्तीत जास्त चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक नऊ हजार चारशे सत्तेचाळीस क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर चार हजार अकरा रुपये क्विंटल, सरसंद्र चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.